कशा संदर्भात भेटू तुमच्या?
खरं बोलू का खोटं बोलू?
खरंच सांगा, जे बोला ते सांगा.
जिल्हा संपूर्ण जे प्रशासन आहे, पोलीस असेल, रेव्हेन्यू असेल, निष्क्रिय आहे. माझे त्यांना मी तेच सांगितलं, तुम्ही माझे मित्र आहात, ठीक आहे, पण आज एवढा अन्याय होतोय आणि मी तर माहिती मागवतोय, क्रिमिनल केसेस ज्यांच्यावरती होतात ते असेच सुटतात. भविष्य काळात त्यांना एकच सांगितलं, सर्वसामान्यावरती माणसावरती अन्याय होऊन देणार नाही. आणि जर कोण करत असेल, तुमच्याकडे हे दम नसेल ना, तर उदयनराजेंचा दम अजून गेलेला नाही. वाटल त्या परिस्थितीत सर्वसामान्य माणसं ही सुरक्षित राहिली पाहिजे. गोरगरिबांवरती जर कोणी फायरिंग करत असेल, काय अर्थ होत? मग ह्याच्या मागं कोण, ह्याचा तरी तपास लागला पाहिजे का नाही? अहो, संजय दत्त सारख्या बिचारा नाही त्याला तुम्ही आर्म्स ॲक्ट खाली 7 वर्ष लागतो, गोळ्या सापडतात तुम्हाला, आणि गोळ्या सापडल्यानंतर तुम्ही जर ते म्हणले हे कुठं काय रिव्हॉल्वर सापडले नाही, पिस्टल सापडले नाही काय, that is not a excuse. यांची लायकीच नाही सांगतो, मीच दाखवतो. चल.
DJ, DJ.